तर जय श्रीराम मित्रांनो, तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहे मशीनवरती पाईपलाईन खोदायला. तर डबा वगैरे घेऊन जायचं आहे घरून आणि भाऊ जो आहे आपल्या जोगलखेड्याला पुढे गेलेला आहे मशीन घेऊन. आता आपण गाडीवरती येऊ, तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. त्यानंतर मी निघाला भाऊ डबा वगैरे घेऊन मशीनकडे जाण्यासाठी. मशीन आपलं जे जोगलखेड्याला चालू होतं, तुम्ही इकडे डबा पाहू शकता आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण आता इथं साईडवरती पोहोचलेलो आहे. तुम्ही इकडे बघू शकता आपली बकेट वगैरे बकेट वगैरे इथं पडलेली आहे आणि आता आपण आलेलो इकडे साईडवरती. आणि इकडे तुम्ही पाहू शकता आपलं मशीन चालू आहे. आता जेव्हा आता आपण भावाजवळ डबा वगैरे देऊ. तर मित्रांनो, आता तुम्ही इकडे बघू शकता आपण तिकडे पुढे गाडी लावलेली आहे आणि इथं आपण मशीन जवळ बसलेलो आहे. आता भाऊ जो आपला आला मशीन चालवतोय. आता आपण हा डबा वगैरे ठेवू मशीनमध्ये आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. ओके. तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता आपण पाईपलाईन खोदता खोदता आपल्याला पाईपलाईन लागली, त्याच्यामध्ये पाणी चालू होतं. तर आपलं तर डायरेक्ट पूर्ण असं वाटत होतं की पाईपलाईनलाच पाणी लागलं असं वाटत होतं. तर तुम्ही इकडं पूर्ण व्हिडिओ बघा. मित्रांनो, आता आपण जातो डिझेल घ्यायला, तुम्ही इकडे पाहू शकता. आणि आता आपल्याला चार हजार जे भेटलेले, जे काम आले होते त्यांनी आपल्याला चार हजार दिलेले कामासाठी, डिझेल टाकण्यासाठी. तर इथं तुम्ही पाहू शकता मशीन आपलं जे चालू आहे. आता मी जातो डिझेल वगैरे घेतो आणि मग मशीनमध्ये आपण डिझेल टाकू. तर चला व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर मित्रांनो, आपण आता पंपावरती पोहोचलो आणि आता डिझेल वगैरे घेऊ आपण आणि मशीनवरती जाऊ. ते दादा आपले यांनी हे खोलून दिलं आपल्याला, ते खुलत नव्हतं, दोरीची पॅक गाजी मारली गेलेली होती. आता डिझेल वगैरे भरून जाऊ आता मशीनकडे. मित्रांनो, आता मी पोहोचलेलो आहे. तुम्ही इकडे पाहू शकता डी मशीनवरती डिझेल वगैरे घेऊन आलो आपण. इकडे आपली गाडी लावलेली आहे, इथं तुम्ही पाहू शकता केवढे मोठे मोठे जे ते दगड निघालेले आहेत. असे जर दगड निघाले तर खूपच टाईम लागतो आपल्याला ओढायला पण, ड्रायव्हरची बी जीवावर येते आणि सगळ्याच गोष्टीला टाईम वगैरे लागतो. आणि आता आपण डिझेल वगैरे टाकून घेऊ. तर उद्या तुम्ही पूर्ण बघत राहा. हे बघू शकता तुम्ही इकडे डिझेल वगैरे टाकू आणि परत करू आपण मशीन चालू.
तर मित्रांनो, आपण स्टार्टरचं काम केल्यापासून आपलं मशीन जे आहे ते एकाच सेलवरती चालू व्हायला लागून गेला. हे छोटे छोटे प्रॉब्लेम राहतात आणि आपले जे पहिले स्टार्टर होतं ना, ते घडी घडी शॉर्ट होऊन जायचे, म्हणजे ते चालू जायचे नाही. आता जे बघू शकता तुम्ही, इकडे सेल मारला तर डायरेक्ट परफेक्ट जे म्हणजे एकदम लवकर चालू व्हायला लागून गेलं. तर असं राहतं, नवी वस्तू ती नवी राहते. तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता की डायरेक्ट एकदम जे कडक लागलेलं आहे, डायरेक्ट मशीनची बकेट लागली, दाते लागले, कडक धुरण निघतोय बाहेर. तर खूपच कडक आहे. आणि ते शेतकरी म्हणे पुढे पण जास्त कडक आहे म्हणे अजून. तर तर मित्रांनो, काळी मातीचं शेत राहिलं असं ना, तिथून ते इथपर्यंत निघालं, बांधापर्यंत पोचून गेलो असते. तुम्ही तर पाहू शकता, बांध दिसतोय ना, इथपर्यंत पोचून गेलो असं. नरम जर राहिलं असतं तर हे दगड रा असल्यामुळे ना जास्ती टाईम पण लागतो आणि मशीनच्या बी हाल पडता कोरायला, निघत नाही ना दगड लवकर, त्यामुळे टाईम बी लागतो. सर्व काम बोगस होतं आणि चारी जी ती मोठी होऊन जाते दगड काढण्यामध्ये. तर मित्रांनो, मी घरी गेलेलो होता दुपारी, थोडंसं काम होतं. आणि तुम्ही इकडे पाहू शकता, भावाने पहिलं काम केलं. तुम्ही पाहू शकता इकडे संध्याकाळून गेले, त्यामुळे काही व्यवस्थित दिसणार नाही, लेवल केलेली होती. आणि इथं जी आहे, इथं तुम्हाला एक छोटीशी विहीर दिसते ना, इथं जे आहे ना, इथं आणायची ती पाईपलाईन. तुम्ही बघू शकता समोर मशीन चालू आहे आणि ती पाईपलाईन जी आहे तुम्ही पाहू शकता तिकडनं इथं आलेले आलेली राहिली असती, पण हे जे लावलेलं इथं लावलेलं आहे, त्यामुळे तुम्ही पाहू शकता इथून आता त्या काट्याजवळ जाणार आहे ती पाईपलाईन, म्हणजे तिथून जाणार आहे. इथं तुम्ही पाहू शकता आपलं जे मशीन आहे इकडे चालू आहे. तर मित्रांनो, तुम्ही इकडे पाहू शकता आपण जो नवा लाईट टाकलेला होता ना, त्याची विजिबिलिटी बघू शकता तुम्ही, एकदम क्लिअर येते कॅमेरामध्ये पण. आणि जुने जे लाईट आहेत ते सर पिवळे पिवळे दिसत आहे आणि जो नवा लाईट आहे ना, तो जो आहे तो सफेद सफेद दिसतो थोडा. बघा, जुना लाईट आहे इकडे आणि हा इकडे एकच लाईटचे उजेड आहे, तरी तो एकदम क्लिअर जो एकदम चमकतोय. म्हणजे जुने झाल्यावरती ना खराब होऊन जातात ते, त्यामुळे त्यांची विजिबिलिटी जी खराब होऊन जाते, दिसत नाही मग व्यवस्थित.
त्यानंतर घेतलं मी मशीन चालवायला हाती आणि तुम्ही इकडे पाहू शकता कसं जमतं मला मशीन कमेंटमध्ये नक्की सांगा, व्यवस्थित जमतं का नाही कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, तुम्ही इकडे पाहू शकता, आपलं जे मीटर बंद पडलेलं होतं ना, ते चालू होऊन गेलेलं आहे. तुम्ही इकडे पाहू शकता, घंटे पाहू शकता तुम्ही इकडे. आणि हे मीटर जे आहे असं आहे मित्रांनो, पंधरा वीस मिनिटं जर मशीन उभं राहून गेलं, लगे बंद पडून जातं. म्हणजे जेव्हापर्यंत मशीन गरम राहतं ना, तोपर्यंत जे ना ते चालू राहतं. नंतर म्हणजे हीट लागते त्याला, तेव्हा ते चालू होतं. काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, ते पण नवं टाकू आपण व्हिडिओमध्ये, तुम्ही पूर्ण बघा. तर मित्रांनो, तुम्ही इकडे पाहू शकता, आपले जे सर्व लाईट आहेत ते चालू झालेले होते. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, पण आता पण दाखवून देतो. क्लिअर चालू आहे आपले जे चारही लाईट आहेत ते तुम्ही इकडे पाहू शकता. आणि इथं आपण एल ई डी वगैरे लावून दिलेली आहे, इथं जे कंपनीच्या लाईट राहतो ना तिथं. तर व्हिडिओ वगैरे पूर्ण बघा. हा, जाऊ दे. तर तुम्ही इकडे पाहू शकता मित्रांनो, आपले जे सर्व जे चारीच्या चारी लाईट आहेत ना मागचे, त्या एकच चालू होता आणि आता आपण सगळे चालू करून दिले. चारही इंडिकेटर बी चालू आहे आपले, म्हणजे लाईटचा काहीच प्रॉब्लेम नाही आता आपल्याला रात्री वगैरे काम करायला. तुम्ही इकडे पाहू शकता, म्हणजे आता रात्र बी झाली ना आपल्याला कामाला थोडीफार संध्याकाळ वगैरे आठ नऊ बी वाजले ना तरी आपलं जे मशीन चालू राहील. तर मित्रांनो, आपली जी पाईपलाईन आहे ती इथपर्यंत खोदली गेलेली, एक दीड पीसचीच बाकी आहे. आता सकाळी इथं थोडीशी अडचण आहे, गवत वगैरे आहे ना, त्यामुळे आपल्याला इथं जमणार नाही. रात्री जमेल पण काही आता उद्या करू. आणि इथं आपण मशीन लावून दिलेलं तुम्ही पाहू शकता साईडवरती. आणि आता लॉक वगैरे करू आणि घरी जाऊ. आणि तेव्हा तुम्हाला मी आता दाखवतो आपली जी एल ई डी लावलेली होती आपण मशीनमध्ये, ती पण दाखवतो मी तुम्हाला कशी दिसते. असं रात्रीच्या व्ह्यू पाहून घ्या तुम्ही. तर इकडे पाहू शकता तुम्ही, आपण जी एल ई डी लाव लावलेली होती ना, तिकडे पाहू शकता एकदम क्लिअर म्हणजे उजेड देते ती, काहीच टेन्शन नाही. तर भेटू तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.